लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता राहुल आणि रोहिणी यांनी चांदेकर ज्वेलर्स हे या कॉम्पिटिशनमध्ये हरावे यासाठी खूप मोठं कारस्थान करायचं ठरवलेलं असताना ज्या डिझाईन चांदेकरांच्या चोरून आता एका वेगळ्या ज्वेलरला द्यायचं ठरवलंय. पण या वेळेला कला आता चांदेकरांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे आणि या सगळ्यामध्ये अद्वैत आणि कला हे दोघं मिळून आता निर्णय घेणार आहेत. दोघं मिळून चांदेकर ज्वेलर्सची सगळी जे काही इभ्रत आहे ती वाचवणार आहेत, कारण आता राहुलने सगळे हे चोरून दिलेले आहेत ते म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्सला आणि त्यांच्याकडून आता पैसे उकळलेत. पण त्याच वेळेला आता चांदेकरांच्या पाठीशी ठामपणे उभी राहत कला ही आता मोठी सुनेचं कर्तव्य निभावणार आणि अद्वैत जावयाचं कर्तव्य निभावत बॅग गाशागोशा गुंडाळत खरेंच्या घरी राहायला आलाय. अद्वैत खरेंच्या घरी राहायला आल्यावर ती काय गमती जमती घडल्यात, कलाने आता राहुलचा कसा प्लॅन फ्लॉप केलाय, सगळं सगळं पाहू. इकडे आता अद्वैत आणि अर्जुन डॉक्टरांना घेऊन आल्यावरती कला ज्या वेळेला अद्वैतला पाहते आणि तू इकडे का आलेला आहेस, यावरती मग आता अर्जुन म्हणतो आपण इथे भांडत बसणार आहोत का, अगं तो डॉक्टरांना घेऊन आलाय, डॉक्टर डॉक्टर या लवकर. आता डॉक्टर म्हणजे तो ऍक्टर असतो, तो इकडे तिकडे पाहायला लागतो, तो इकडे तिकडे पाहतो. अर्जुन म्हणतो अहो तुम्हीच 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 ना डॉक्टर, असं म्हणत तो डॉक्टरांना चेकअप करायला सांगतो. त्यावरती कला म्हणते काय झालंय माझ्या बाबांना. यावरती डॉक्टर येतात आणि काय चेक करू त्याला काही कळतच नसतं, तो उलट सुलट काहीतरी चेक करत असताना कला म्हणते काय झालंय सांगा ना, माझे बाबा ठीक आहेत ना. यावरती तो सांगायला लागतो काही नाही, त्यांची कंबर लचकले. कला म्हणते काय बोलताय तुम्ही, अहो त्यांना श्वास लागला होता, कमरेचा कुठून संबंध आला. यावरती डॉक्टर म्हणतात डॉक्टर कोण आहे, तुम्ही की मी? अहो त्यांची आधी कंबर लचकली, आधी त्यांची कंबर लचकली, मग ते खाली पडले, मग त्यांना प्रेशर आलं, प्रेशर आल्यामुळे त्यांचा श्वास अडला. हेच मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही डॉक्टर आहात की मी डॉक्टर आहात, मला जरा चेकअप करू दे, असं म्हणत आता इकडे ते सांगतात या सगळ्यामध्ये एक इंजेक्शन लावायला लागेल. इंजेक्शन म्हटल्यावरती हा खोटा डॉक्टर, त्यात हा आता इंजेक्शन काय लावणार, अजून तब्येतीमध्ये कोणताही बिघाड नको म्हणून आता इकडे सगळेजण ओरडतात इंजेक्शन नको नको, इंजेक्शन नको. कला म्हणते का नको, ते डॉक्टर आहेत ना, डॉक्टरांना जर का इंजेक्शन योग्य वाटते तर डॉक्टरांना इंजेक्शन देऊ देत की. यावरती काजल म्हणते नाही नाही, बाबांना इंजेक्शनची ॲलर्जी आहे, त्यांना इंजेक्शनची भीती आहे, अजिबात त्यांना इंजेक्शन देऊ नका. यावरती मग आता सांगायला लागते कला, काय ग कधीपासून बाबांना इंजेक्शनची ॲलर्जी झाली, काय वेड्यासारखं बडबडतेस तू. यावरती काजल म्हणते हो तुला नाही माहितीये, बाबांना इंजेक्शनची ॲलर्जी तुझ्या लग्नापासून झाले काय दाजी. यावरती अद्वैत म्हणतो हो मला माहिती आहे, मला मिस्टर खऱ्यांनी सांगितलं होतं की त्यांना इंजेक्शनची ॲलर्जी आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगते हो इंजेक्शनची अलर्जी? त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, एक काम करा ना तुम्ही, ती गोळी द्या ना, चोखायची गोळी, असं म्हणत अर्जुन त्याला इशारा करतो. यावर तो म्हणतो, हो हो माझ्याकडे गोळी सुद्धा आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गोळी देऊन लगेच बाबांना उठवण्याचा प्रयत्न होण्यात येतो आणि त्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा हे सगळं खूपच सिरियस आहे, या सगळ्यामध्ये आता जर का त्यांचं आपण ऑपरेशन नाही केलं ना तर ही सिच्युएशन खूप पॅनिक होऊ शकते. कला म्हणते, काय ऑपरेशन? यावरती मग आता इकडे ते सांगायला लागतात, हो ऑपरेशन तर करायलाच लागणार आहे, जर का ऑपरेशन केले नाहीत तर ते असे शुद्धीवरती सुद्धा आता येणार नाहीत, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता कला सांगते, ऑपरेशन? पण कुठे ऑपरेशन करायला लागेल? यावरती मध्येच दिनकर डोळे उघडतो आणि कला हे सगळं पाहते. कलाने हे सगळं पाहिल्यावरती ती म्हणते, बाबांनी डोळे उघडले होते. यावरती आता इकडे डॉक्टर म्हणतात, हे बघा अहो ते सगळे टेम्पररी डोळे उघडलेत, त्यांना जर का व्यवस्थितरित्या परमनंटली तुम्हाला बरं करायचं असेल तर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला ऑपरेशन करायला पाहिजे. कला म्हणते, काय ऑपरेशन? पण ऑपरेशनचा खर्च किती येईल? यावरती आता इकडे सायली सांगते, खरंच खर्च जास्त येणार असेल ना, म्हणजे मी जर का आत्ता पैसे आणले असते तर मी लगेच पैसे देऊन टाकले असते. यावरती आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, हो पण डॉक्टर खर्च किती येईल? डॉक्टर म्हणतात एक, आणि एक बोलून डॉक्टर गप्प बसतात. त्यावरती डॉक्टर पुढे आता पचकतात, 1000 रुपये. कला म्हणते, काय 1000 रुपये? थांबा डॉक्टर, मी आत्ता 1000 रुपये तुम्हाला आणून देते. असं म्हणत ती आता डॉक्टरांना 1000 रुपये देऊन लगेच तिकडून आता हे करण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता अर्जुन त्याला चिमटा काढतो. डॉक्टर जोरात किंचाळतात. कला म्हणते, काय झालं, तुम्ही का किंचाळलात? यावरती डॉक्टर सांगतात, नाही 1000 रुपये हे फक्त ऑपरेशनच्या आधी द्यायला लागतील, मग 1000 रुपये गुणिले 10. यावरती अर्जुन म्हणतो, 1000 नाही 1 लाख रुपये त्यांना म्हणायचं आहे, 1 लाख रुपये ही फी आहे. आणि त्यावरती आता अद्वैत म्हणतो, मी मदत करायला तयार आहे, मी या सगळ्यामध्ये ही फी द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती कला सांगते, अजिबात नाही, मला कुणाकडूनही पैसे अजिबात घ्यायचे नाहीयेत. यावरती सायली म्हणते, बघ हा कला, म्हणजे मी तुला पैसे दिले असते माझ्याकडे असते तर, पण माझ्याकडे आत्ता एक युक्ती आहे. कला म्हणते, युक्ती? कोणती युक्ती? यावरती सायली सांगायला लागते, हे बघ आत्ता ही जी काही हाराची आपण कॉम्पिटिशन घेतली होती ना, हाराच्या कॉम्पिटिशनच्या बद्दल आपण जे काही बोलत होतो बघ, मला असं वाटते की ती कॉम्पिटिशन मध्ये तू पार्टिसिपेट केलंस ना तर या सगळ्यामध्ये तुला आता हे 1 लाख रुपये मिळतील की, मग 1 लाख रुपये भरून तू या सगळ्यामध्ये आता बाबांची इलाज करू शकतेस. आता मात्र इकडे अद्वैत म्हणायला लागतो, हो हो 1 लाख रुपये घेऊन इलाज होऊच शकतो. यावरती डॉक्टर म्हणतो, सांगा लवकर काय करणार आहात तुम्ही? यावरती कला म्हणते, अहो पण तुम्हाला काय याचे सगळे घाई पडले, तुम्ही कशाला या सगळ्यामध्ये घाई करताय, आम्ही आमचं बघून घेऊ ना. डॉक्टर म्हणतात असं काय करताय अहो, तुम्ही तुमचं बघून कसं काय चालेल, 1 लाख रुपये मिळाल्याशिवाय ऑपरेशन होणार नाही आणि मला कळलं पाहिजे ना की ऑपरेशनची तयारी करायची की नाही, मग तुम्ही सांगाल ना की तुम्ही भाग घेतल्यावरती 1 लाख मिळतील आणि मी तयारी करेन म्हणून. असं म्हणत डॉक्टर आता पूर्णपणे गडबडलेले असतात आणि त्यावरती मग आता कला सांगते, हो मी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला तयार आहे. झालं, लगेचच ताबडतोब अर्जुनचं काम झालेलं असतं. अर्जुन सांगतो डॉक्टर तुम्ही आता निघालात तरी सुद्धा चालेल, म्हणजे कसं आहे तुम्हाला ऑपरेशनच्या वेळेला कळवलं जाईल. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टर तिकडून निघून जातात आणि डॉक्टर निघून गेल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, ठीक आहे मी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार म्हटल्यावरती इकडे हळूहळू दिनकर उठून बसायला लागतो आणि दिनकर ज्या वेळेला उठतो त्यावेळेला कला म्हणते बाबा बाबा तुम्ही बरे आहात? यावरती दिनकर म्हणतो कले तू कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहेस ना, चल लगेच फॉर्म भरून टाक. असं म्हटल्यावर ती कला विचार करते हे काय चाललंय, म्हणजे आता बाबा आजारी होते लगेच उठले काय, लगेच कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्यासाठी मला फॉर्म भरायला सांगतायत काय? यावरती मग आता अद्वैत म्हणतो दैवी चमत्कार, दैवी चमत्कार, दुसरं काय, दुसरं काहीही नाहीये, हा फक्त एक दैवी चमत्कार आहे. म्हणजे इकडे तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचं ठरवलं आणि तिकडे तिकडे आता ताबडतोब बाबांची तब्येत बरी झाली. तुम्हाला समजतंय का? याला आपण चमत्काराच्या शिवाय आता दुसरं काही बोलूच शकत नाहीये. आता काही माघार घ्यायची नाहीये, आता ही कॉम्पिटिशन पूर्णपणे करायची म्हणजे करायचीच. असं म्हटल्यावर ती कला म्हणते पण कॉम्पिटिशन मध्ये हा भाग घेणार असेल ना, मग मी कसा भाग घेऊ? यावरती अद्वैत म्हणतो तू घेऊच शकत नाहीस, घाबरलीस ना, मी कोण आहे? अद्वैत चांदेकर. मी एकदा कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतला म्हणजे मी जिंकणारच ना, बरोबर आहे. तुला तर भीती वाटायलाच पाहिजे, वाटायलाच पाहिजे तुला भीती, तू मला घाबरूनच राहायला पाहिजेस, कारण मी कॉम्पिटिशन जिंकणारच. यावरती कला म्हणते तू जिंकणार, तोंड बघ, इतका मोठा इगो ठेवू नकोस. यावरती मग आता अद्वैत म्हणतो मग तू पार्टिसिपेट कर ना. यावरती कला म्हणते हो मी पार्टिसिपेट करणारच आहे. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे आता कला पार्टिसिपेट करायला तयार होते आणि अद्वैत त्यावेळेला सांगायला लागतो मग काय, या कॉम्पिटिशन मध्ये आता मी सुद्धा भाग घेतोय, कोण जिंकते बघूया. मिस्टर खरे तुम्ही ठीक आहात ना? कला म्हणते सोड त्यांना, बाबांना सोड माझ्या पहिले. यावरती अद्वैत म्हणतो मिस्टर खरे तुम्ही ठीक आहात ना, काही काळजी करू नका, काहीही लागलं ना तरी हा तुमचा जावई इकडे आहे. यावरती कला म्हणते चल तू इकडून निघून जा. यावरती अद्वैत म्हणतो का घाबरलीस का मला तू, मला माहितीये तू मला चांगलीच घाबरून राहणार आहेस. यावरती ती सांगते तुला निघ म्हटलं ना इथून, मी आत्ताच्या आत्ता निघ, मी काही कुणाला घाबरत वगैरे नाहीये, मी माझी माझी कॉम्पिटिशन मध्ये भाग घेईन. आता इथे थोडासा उलटाच गेम झालेला असतो, सगळेजण प्रयत्न करत असतात ते म्हणजे या दोघांना एकत्रितपणे कॉम्पिटिशन मध्ये उतरवण्यासाठी, पण इकडे असं काही जोरदार भांडण घडतं आणि दोघांच्या मध्ये तू तू मैं होते की कला ठरवते की मी माझी माझी वेगळी एंट्री देणार कला खरे या नावाने आणि इकडे अद्वैत चांदेकर त्याची वेगळी एंट्री देऊ दे आणि दोघं एकमेकाचे अपोजिशन म्हणून उभे राहणार असतात. पण यात पण नियतीचा खेळ असतो, कारण अद्वैतचे डिझाईन इकडे राहुल चोरणार असतो, मग ऐन वेळेला कलाचेच डिझाईन उपयोगाला येणार असतात. त्यानंतर मग आता इकडे अंबाबाईच्या इकडे दिवा लावून कला आता बाबा सुखरूप आहेत म्हणून आता प्रार्थना करत असते आणि त्याच वेळेला ती आपली एंट्री नोंदवून टाकते. आपली एंट्री नोंदवून या सगळ्यामध्ये आता इकडे ती सांगायला लागते, मला कला खरे या नावाने या कॉम्पिटिशनमध्ये एंट्री करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती कला खरे या नावाने कॉम्पिटिशनमध्ये एंट्री करते सुद्धा. एंट्री केल्यावरती आता इकडे बाबा येतात आणि कले, तू या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलास म्हणून मी छानपैकी गोडाचा शिरा बनवलेला आहे, गोडाचा शिरा बनवून मी या सगळ्यामध्ये तिकडे ठेवलेला आहे. मग मात्र आता इकडे कला म्हणते, काय चाललंय बाबा, तुमची तब्येत बरी नव्हती ना? जर का तुमची तब्येत बरी नव्हती तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता गोडाचा शिरा वगैरे का बनवताय? काय ग काजू, तुला काय कळतंय का बाबा गोडाचा शिरा का बनवतायत? त्यावरती काजू म्हणते, अगं असं काय करतेस, त्यांना वाटलं की त्यांच्या मुलीसाठी इतकं सगळं करावं आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलंय ना, तू का असं बोलती आहेस? असं म्हटल्यावरती मग आता बाबा सांगतात, कले थांब इकडे, मला तुला सगळं खरं सांगायचं आहे. असं म्हणत बाबा आता कलापासून काही लपवायला नको म्हणून सगळं सगळं खरं आता तिला सांगायला लागतात. बाबा सांगतात, ऐक, खरं तर माझी तब्येत वगैरे सगळी ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये तू कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यावा या कारणासाठी मी हे सगळं केलं. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, बाबा तुम्ही कधीपासून आईसारखं वागायला लागलात, तुम्ही कधीपासून या सगळ्यामध्ये आता आईच्यासारखी नाटकं करायला लागलात? यावरती मग आता ते सांगतात, मग काय करू, तू अजिबात कोणत्याही गोष्टीला ऐकत नव्हतीस, तू कोणतीही गोष्ट या सगळ्यामध्ये करत नव्हतीस. कला सांगते, ही नाटकं करायला तुम्हाला सांगितली तरी कुणी? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे आता काजू, हे बघ तू ना दाजींवरती अजिबात हे करू नको, दाजींवरती या सगळ्यामध्ये संशय घेऊ नकोस, कारण खरं सांगू तर ही काही गोष्ट दाजींची नव्हतीच, दाजींना या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे काहीही माहिती नाहीये, दाजी या सगळ्यामध्ये बिलकुल बिलकुल त्यांना काही माहित नाहीये, तू त्यांच्यावरती अजिबात आरोप करू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता सांगायला लागतो दिनकर, हे बघ मला काय वाटतं माहितीये का कले, तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेत आहेस, तू ना एक काम कर ना, तू आता या सगळ्यामध्ये भाग घ्यायचं ठरवलेलं आहेस ना, जर का तू भाग घ्यायचं ठरवलेस तर तू आता भाग घे ना. कला म्हणते, मी भाग तर घेणार आहे, पण या सगळ्यामध्ये मी आता एंट्री टाकलेली आहे ती माझ्या नावाने, म्हणजे मी चांदेकरांच्या सोबत नाही करणार आहे, तर मी कला खरे या नावाने एंट्री टाकले आणि कला खरे नावाने खेळणार. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, म्हणजे तू या सगळ्यामध्ये तू आता दाजींच्या विरोधात खेळणार असं काजू म्हटल्यावरती कला इकडे सांगायला लागतात, बाबा मी देवी आईकडे प्रार्थना करतो, काहीही झालं तरी सुद्धा माझी लेक आणि माझे जावई या दोघांना सुद्धा या ह्याच्यामध्ये जिंकव. कला म्हणते, बाबा देव तुमचं कसं काय ऐकेल, देव तुमचं ऐकू शकत नाहीये, कारण मुळातच आम्ही या सगळ्यामध्ये आता दोघं वेगवेगळ्या टाईपचे हे घेणार आहोत, आम्ही दोघं वेगवेगळे कॉम्पिटिशनमध्ये एंट्री करणार, मग देव कुणाचं ऐकेल, मला जिंकवेल किंवा त्याला जिंकवेल, आणि त्यामुळे तुमची प्रार्थना काही फळाला येणार नाहीये. असं म्हणत कला आता जरी हे बोलत असली तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिला देवी आई दाखवून देणार असते की जे काही आहे ते सगळं सगळं या सगळ्यामध्ये आता दोघं जण एकत्रचपणे कॉम्पिटिशन करणार असतात. इकडे तोपर्यंत राहुल येतो आणि तो रोहिणीला सांगायला लागतो, मम्मा एक ग्रेट न्यूज आहे. त्यावरती आता रोहिणी चिडते, हे बघ तू आधी न्यूज सांग, ती ग्रेट आहे की नाही आहे हे ठरवायचा अधिकार मला आहे, तू या सगळ्यामध्ये स्वतःच ठरवून मोकळं नको होऊस. तिला माहिती असतं की याआधी सुद्धा राहुलने किती माती खाल्लेली आहे ती, त्यामुळे ती राहुलला म्हणते आधी न्यूज सांग. त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, न्यूज म्हणजे ही अशी आहे ना की तुला सुद्धा खूप ही न्यूज आवडेल. यावरती मग आता ती सांगायला लागते काय न्यूज आहे. त्यावरती लगेचच तो सांगायला लागतो, अगं म्हणजे ना हार बनवण्याची कॉम्पिटिशन आहे. हा इकडे आता हार बनवण्याची कॉम्पिटिशन आहे आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता अद्वैत पार्ट घेणार आहे. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच रोहिणी, मग यात काय न्यूज आहे, अद्वैतने पार्टिसिपेट केलं म्हणजे अद्वैतच जिंकणार ना. यावरती राहुल सांगतो, बिलकुल जिंकणार नाहीये, तुला सांगतो मी अनेक नामोचित जे ज्वेलर्स आहेत ना त्या ज्वेलर्स कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतलेला आहे आणि ते ज्वेलर्स यावेळेला जिंकणार. रोहिणी म्हणते, तू काय डोक्यावर पडलास का, ते ज्वेलर्स का जिंकतील, जर का अद्वैतने पार्टिसिपेट केलंय तर ते ज्वेलर्स का जिंकतील. यावरती मग आता ती सांगायला लागते, तो सांगायला लागतो, अगं ऐक ना, मी काय करणार आहे माहितीये का, अद्वैतने मुळातच कॉम्पिटिशनसाठी त्याच्याकडे रेडी हे आहेत, म्हणजे त्याने आता रेडी बनवलेले जे काही हाराचे डिझाईन आहेत ना ते डिझाईन मी चोरणार. रोहिणी म्हणते म्हणजे? यावरती तो सांगतो ते डिझाईन चोरणार आणि श्रीनाथ ज्वेलर आहेस ते आपले कॉम्पिटिटर, त्या ज्वेलर्सला मी ते डिझाईन देणार. म्हणजे काय होईल, एकतर कॉम्पिटिशनमध्ये श्रीनाथ ज्वेलर्सला पहिलं सबमिट करायला आपण सांगायचे हाराची डिझाईन, आणि त्यामुळे काय होणार आहे, अद्वैत चांदेकर यांचं तर हार होणारच आहे, कारण ते ज्वेलर्स ऑलरेडी त्यांची डिझाईन समोर मांडणार आहेत आणि त्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये पुढची गोष्ट अशी घडणार आहे की कितीही काही झालं तरी अद्वैत हरणार आणि श्रीनाथ ज्वेलर्स जिंकणार, ही गोष्ट कन्फर्म. असं म्हटल्यावर ते रोहिणी म्हणते, वा राहुल, आज पहिल्यांदा तुझं डोकं असं काही चाललंय ना की या सगळ्यामध्ये आता तुला तुला शाबासकी द्यायला पाहिजे, खरंच तू खूप हुशार आहेस असं मला वाटतंय. यावरती राहुल म्हणतो, मम्मा माझं डोकं नेहमीच चालतं, पण तू कधी मला अप्रिशिएट करतच नाहीस. यावरती रोहिणी म्हणते, बघ नुसतं डोकं चालवू नकोस, तुला आता लवकरात लवकर या सगळ्यावरती वर्कआउट करायला पाहिजे, लवकरात लवकर हे सगळं जुळवून आणायला पाहिजे. पहिले डिझाईन चोर, ते श्रीनाथ ज्वेलर्सला ने, आपला पण फायदा करून घे आणि राहुलचा इकडे अद्वैतचा कसा तोटा होईल त्याबद्दल बघ. नुसतं तोंडाची बोलाची कडी आणि बोलाचा भात नको असं म्हटल्यावरती मग आता राहुल कामाला लागतो. इकडे तोपर्यंत अद्वैत घरी येतो. काय करू म्हणजे मी तर या सगळ्यामध्ये आता खरेसोबत एकत्रितपणे कॉम्पिटिशन करण्यासाठी भाग घ्यायचा प्रयत्न करतोय, पण हिने काय केलं आणि तितक्यात त्याला भास व्हायला लागतात. तिकडे आता कला येते आणि कला सांगते, कसं आहे ना, तुझा इगो हाच महत्वाचा आहे, तू फक्त स्वतःचा इगो जिंकतोस. मी कोण आहे? चांदेकर, मी जिंकणार, मी हे करणार, पण या वेळेला मी खरे जिंकणार आहे, चांदेकर नाही जिंकणार आहे. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, चांदेकरच जिंकणार. आता हा अद्वैतचा भास असतो आणि तो विचार करतो, काय करू मी आता, एक काम करतो, मी चांदेकर ज्वेलर्सच मुळात नाव कला अद्वैत चांदेकर या ज्वेलर्स म्हणजे या नावाने आमची एंट्री करतो. चांदेकर ज्वेलर्स मार्फत करणार कोण, तर कला अद्वैत चांदेकर. म्हणजे हिला काहीही झालं तरी माझ्या विरोधात जाताच येणार नाहीये, ही चांदेकरांच्यासाठीच डिझाईन बनवेल आणि मग काय, एकत्रितपणे आम्ही काम करू आणि आमची जीत होणार आहे. येस, मला किती छान युक्ती सुचली. आता कलाने ऑलरेडी कला खरे या नावाने जरी एंट्री दिली असली तरी अद्वैतची डिझायनर म्हणून कलाला या सगळ्यामध्ये आता अद्वैतसाठी डिझाईन करणं हे खूप भाग पडणार असतं आणि त्याचमुळे आता इकडे अद्वैतने केलेली युक्ती बरोबर कामाला येणार असते. आणि त्याचबरोबर इकडे आता अद्वैत त्याच्या कामाला लागतो कलाला हे करण्यासाठी. तोपर्यंत राहुल आता राहुल लगेचच इकडे येतो डिझाईन चोरण्यासाठी आणि राहुल डिझाईन चोरण्यासाठी येतो तो अद्वैतच्या रूममध्ये येऊन त्या सगळ्या डिझाईन चोरण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचे आता सूट वगैरे बाजूला करून डिझाईन चोरत असतो. त्याच वेळेला कला इकडे सांगत असते, आई तू मला काही सांगू नकोस, मी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते संगीता, अगं तू घे पण चांदेकरांच्या सोबत घे ना. कला म्हणते, मी सांगितलं ना माझी माझी मी पार्टिसिपेट करणार आहे, तुम्ही उगाचच मला काही बोलण्याचा प्रयत्न करू नका असं म्हणत कला चिडलेली असताना इकडे आता अद्वैत आपली बॅग गाशागोशा गुंडाळून खऱ्यांच्या घरी राहायला आलेला असतो आणि त्याला पाहिल्यावरती इकडे आता सगळेजण चपापतात आणि अद्वैतकडे पाहायला लागतात. त्याच वेळेला आता इकडे संगीता सांगते, जावई बापू तुम्ही, असं म्हणत संगीता खूपच खुश होते आणि कला पाहायला लागते. तर आता एकत्रितपणे डिझाईन करण्यासाठी, एकत्रितपणे राहण्यासाठी अद्वैत आलेला असतो चांदेकरांच्या घर सोडून खऱ्यांच्या घरी. आता दोघांची खऱ्यांच्या घरी काय आता जुगलबंदी होणार, कला खरंच अद्वैतच्या बाजूने कसा हार बनवणार आणि राहुलची घाणेरडी कारस्थानं कशी उघडकीला आणणार पाहणं रंजक ठरणार.